आणि जेवायचं आहे डायरेक्ट 9:30-10 वाजता. त्यामुळे स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग करो. तुझी भाजी, वरण भात आणि हे कशाची भाकर आहे?
ज्वारीची भाकरी.
हे बघा, आमच्या टीममधले किचन मधले लोक कधीच बाहेर येत नाही, त्यामुळे कोण कोणाला दिसतच नाही.
ओ.
तर तुम्ही असं
अजून तर कोण आलं नाही. चलो, वेट करूया. वरती कसं क्लब हाऊस पण वरतीच आहे, म्हणजे हे क्लब हाऊस आहे, मेन क्लब हाऊस, आणि मी जिथं डान्स क्लास घेतो ते वरती आहे. इकडं तर इथं योगा हॉल आहे, इथं डान्स क्लास आहे. अजून पण कोण आलं नाही. चलो, एक क्लास संपलाय, पण सगळ्यात खतरनाक थकावट भरी क्लास. म्हणजे जर ते ना मला 100, 100 नाही, मला 1000% जास्त करायला लागतं तेव्हा ते 100% करतात. भाई, खतरनाक, प्रॉपर हालत खराब, थकावट से भरपूर. आता दुसऱ्या बॅचला जायचं आहे. विषय कसा आहे माहिती आहे का? आज आहे सोमवार, आज आहे उपवास. सकाळी स्कूल झालं आहे, हे पहिली बॅच, अजून दोन बॅचेस आहेत आणि अजून एक मीटिंग आहे आणि जेवायचं आहे डायरेक्ट 9:30-10 वाजता. त्यामुळे एनर्जी जरा जास्त जपून ठेवावं लागणार आहे. तो मैं आपको उनसे मिलवाने जा रहा हूँ जिनको मैंने 2 साल से, इत्तो इतनी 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 से थे तब से जान रहा हूँ मैं. सब 2 साल के था, आप देखो कितने साल के हो गए. ये देखो, ये पहले सबसे कियान, तू कितने साल का था? 2 साल का ना? टू नहीं, 2 साल का नहीं था. मैं कितने साल से सिखा रहा हूँ आपको? आपको 3 साल से सिखा रहा हूँ. फोर, थ्री, फोर, येला फोर, टू, फाइव, टू या थ्री. कियान, तेरे को टू नहीं, कियान, तू तो बहुत पहले से है ना? तो देखो, ये मेरी गैंग है और ये सब अच्छे डांसर्स है. अरे, सब लोग अच्छे डांसर्स है बोला मैंने. सब लोग. सबसे अच्छी कौन है पता है? मैं. तो क्लास संपलेला आहे, आता जाऊया घरी. घरी अरे लय बेकार भूक लागली आणि डोकं दुखायला लागले भुकेने. सो घरी जाऊया, जेवण रेडीच असेल. सो घरी जाऊ, जेवू. जेवू पहिलं, घरी पोचू. बायकोला फोन करायचा आहे की निघतोय म्हणून आणि घरी पोचू. घरी भेटू घरी.
पोचलेलं आहे घरी. सामान जरा हातात जास्त आहे, वर जाऊ जरा. ऐका, आंघोळ मारायची बाई, लय चिकचिक अंग झालंय भयानक, एवढं घामी घाम. घरात आले आले मॅडमचा तमाशा चालू. अबो, काय काय झालं? हा, काय? पचकन. आता काहीतरी आणून दिलं भाई. यो भाई, यो कसं तमाशा सर्कस, जादूगर का जादू. तेरा नाम दिसायला लागले सल्लू बाय, तेरे नाम दिसायला लागले का तू? तर स्वयंपाक बायकोनी बनवलेला आहे शेपूची भाजी, वरण भात आणि हे कशाची भाकरी आहे?
ज्वारीची भाकरी.
ज्वारीची भाकरी.
असं म्हणतात की उपास सोमवारचा सोडायला मग ज्वारीची भाकरी बनवायची नाही, पण मी जास्त नियम वगैरे नाही पाळत.
संपला विषय. विषय
माझं असं म्हणणं आहे की ज्या देवानी सगळ्यांना बनवलंय, ज्या देवानी सगळं बनवलंय, तो नियम कशाला बनवला की उपवास जर म्हणजे काय, मला काय पटत नाही आहे, त्याच्यामुळे मी ते तसलं पाळत नाही. उपवास मी त्यांच्यासाठी करते आणि
ह्याला काय झालं काय?
समाधी लावल्यासारखं बसलं.
अबे, तू का डिप्रेशन मध्ये गेला का रे? आमचं मांजर जरा भदीर आहे भाई काय म्हण.
किंबा.
इथं बघ, इथं, इथं बघ, इथं बघ, समोर बघ ना.
किंबा.
कसे कसे बाई, आता जरा जेवूया. एक नंबर, एक नंबर बनवले भाई, एक नंबर. 100 पैकी 100. एवढं थकून हरून आलोय, आंघोळ, अंगावरचं 75 किलो मळ आणि 65 किलो घाम गेलाय आणि धूळ 47. असं वाटतंय की माझा नवीन जन्म झालाय. आता उपास सोडतो, बायकोला मग भरवायचं आहे खास.
किंबा, जेवण पाहिजे? जेवण पाहिजे?
हे जेवण कसं मागतंय बघा या मांजर ना. हे माणसं प्रॉपर त्याला भाषा माहिती आहे बरं का या माणसाला.
किंबा, काय पाहिजे?
ह्याच्या ताटात जेवण नव्हतं म्हणून एवढं म्याव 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 करत सुटलेलं आहे.
काय? हा? हा? काय पाहिजे? जेवण.
बेकार भूक लागली असतो बाई. असे आवडत नाही ते पहिलं मांजर आहे. याला दूध आवडत नाही, हे पहिलं मांजर आहे. फक्त प्युअर पेटच खातं, ह्याला काय द्या. जेव्हा नॉनव्हेज खायचो मी तेव्हा त्याला मी चिकन द्यायचो, फेकून द्यायचं. मासा द्यायचो, घराच्या बाहेर फेकून द्यायचं.
नाही, चिकन खातं ना.
चिकन खात पण ते पण तेच वालं काय बोलतात ते पॉकेटवालं, पाकेटवालंच नाही का ते कॅट फूड येतं चिकन तेच.
चिकन खाणं चांगलं. बिर्याणी खायचं ना.
कुठलं खायचं नुसतं वास, नुसतं असं दात लावायचं आणि फेकून द्यायचं फक्त बावळाट. तर thank you so much. हा जर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर thank you so much. छोटासा मोठासा ब्लॉग होता ह्यो, एकदम लिल स्वीट क्यूट. खूप वर्ष मी वर्षा या छोट्या पोरांना वर्षातनं एकदाच भेटतो फक्त गणपतीला आणि खूप मज्जा येते. म्हणजे त्यांना खूप खूप म्हणजे लिटरली मी म्हणतो 5-5 6-6 वर्षापासून आधीपासून त्यांना बघतोय, छोटी छोटी होती तेव्हापासून. त्यांना भेटले की ते पण लय खुश असतात, मी पण लय खुश असतो, मज्जा येते त्यांच्यासोबत. सो चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि झाडं बघा काय तर पडलं, फॅन्स आहे बहुतेक, फॅन्सच आहे. म्हणलं किडा कुठनं आला बे झाडावर. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर कमेंट करत राहा, सपोर्ट करत राहा. राम कृष्ण रे. हां, आणि ह्या व्हिडिओ नंतर मी GoProची मेमरी थोडी क्लिअर करत होतो, तर माझ्या लग्नातले काही व्हिडिओज मला भेटलेत, तर ह्या क्लिपनंतर ते असतील. भारी वाटत होतं राव ते लग्नाचे, म्हणजे 5 दिवस आधी रोज लवकर उठायचो, आंघोळ करायचो, टिळा लावायचा, हळद लावायची, मस्त टिळा लावायचा, मस्त मज्जा व्हायला लागली, भारी मज्जा यायची. ह्याच्यानंतर ते व्हिडिओ आहेत.
राहू दे, खराब आहे तो. राहू दे का?
त्याला लावलं नाही, असू द्या आता.
तिकडं बारकेशे दिवा करायला लागतो.
दुपारच्या वेळेत पावसाच्या आधी थोडेसे.
अरे ते हे काय पण केलं की तिला उचलायचे काय होतं?
ठीक आहे, आवाज
डोळ्यात जाईल डोळ्यात. नाही का आले.
आराम पाणी.
आता
ओवाळायचं, हळद लावायची ते.
ॲक्च्युली एक काम कर, एक काम कर, त्याला दोन मोजून काप त्याला.
तर इथं चाललेलं आहे दालच्याची तयारी. हे असिस्टंट कुक आहे, हे सगळे साथीदार आहेत.
टोमॅटो तो खराब आहे, निघालेला आहे.
पहिल्यांदा आयुष्यात काम करणारा मुलगा, कधी न काम करणारा मुलगा.
एक्सक्यूज मी, आमचे हे बघा, आमच्या टीममधले किचनमधले लोक कधीच बाहेर येत नाही, त्यामुळे कोण कोणाला दिसतच नाही.
ओ
तर तुम्ही असं म्हणू नका की हा दिसला नाही तुम्हाला. शेफ नंबर 2 आहे ते, मग मी 3 आहे.
ओके,
आता मी 3 काय तुम्हाला सांगतो. पहिले माझे स्टाफ मम्मी.
एक नंबर भाई. इथं दुसरा विषय चाललाय.
इकडे कुठं
70 मिनिटपेक्षा जास्त वेळ गेलेला आहे फक्त.
नुसतं शिकाळा बांधायला.
हा, आणि ती मुखिया बघा त्या कोपऱ्यात बसलेली आहे. आणि त्याच्यानंतर इकडं पण जोरात कामधाम चालू आहे भाई. विषय स्टोरी इथं चालू आहे. सगळ्यात महत्वाचं काम करणारा माणूस हा आहे, हा प्राणी किंबा पाटणकर.
जोरात काम चाललेलं आहे. कामात कसलीही कसर राहिलेली नाहीये. काम बेकार चाललेलं आहे. परत सांगतो, ही पोरगी परत रडून शांत बसले. आणि यांचा जो मेन मुखिया आहे कुक, तो कुठे आहे कुक?
फोन फोन.
तिकडं मास्टर शेफ बाहेर आहेत, मास्टर शेफ बाहेर आहेत आपले. मास्टर शेफ तिकडे आहेत बघा कोपऱ्यात, ते मास्टर शेफ आहेत आपले. मास्टर शेफ काय. चला, आता दुसरं नियोजन असणार आहे बाई. आणि हां, त्याच्यानंतर मी अजून थोडेसे व्हिडिओ टाकेल. त्याच्यात अंकिताला मी पहिले म्हणजे मंगळसूत्र घेतलेलं, त्याचा पण व्हिडिओ असेल याच्यात. वेगळेच फिलिंग्स होते ते बाई. तिला मंगळसूत्र घेताना भाई माझे हातपाय कापत होते भयंकर. म्हणजे असं वाटलेलं की नाही नाही सांगू शकत. व्हिडिओज बघा, एन्जॉय करा.
संपला बाई विषय. लावलं ना. संपला मग कशाला तो क्वेश्चन. तुझा फोन बाजूला गेले 2 मिनिटं.
थांब रे, तो व्लॉग बनवतो.
अच्छा, ब्लॉग बनवतोय. तोंड चांगलं कर, तोंड चांगलं कर.
बघ.
हो हो एक नंबर, खतरनाक.
हे भारी दिसतंय. भारी दिसतंय. कसं दिसतंय अरे?
नाही, छान दिसत ते पॅटर्न.
हम्म?
आणि तुमच्या चैनीतलं पेंडंट त्याला मॅच होणार आहे.
कसं दिसतंय? भारी दिसतंय. काय बोल की, बोल की आता. काय नाही. हा, हे भारी दिसतंय जरा.
हे बघ, चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय, हे चांगलं दिसतंय.